हाँ, चेहरा है या चांद खिला है, जुल्फ घनेरी शाम है क्या, सागर जैसे आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या.
शाम है क्या? यो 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 गाईज, तर आत्ता वाजलेत सकाळचे चार आणि जसं की कालपासून एक रँडम थॉट आला होता की आपण कुठेतरी फिरायला जायला हवं. तर डेस्टिनेशन डिसायडेड नाही आहे, पण कुठेतरी जायचं असं ठरलं होतं की एक पुण्यापासून शंभर दोनशे तीनशे किलोमीटर कुठेतरी गाडी घेऊन निघू, दोन दिवस कुठेतरी भटकू आणि परत रिटर्न येऊ, असा आमचा असा माझ्या मनात विचार आला. आणि अशा फालतू विचाराला समर्थन करणारा एक फालतू मित्र हवा. तर हा तो फालतू मित्र, याचं नाव आहे कौस्तुभ. हा आणि मी कंपनीत सोबत आहेत. तर असे काहीतरी रँडम थॉट्स येत असतात आणि अशा रँडम थॉट्सला असे बावळट मित्रच सपोर्ट करत असतात. असा विचार आहे की इथून दीडशे दोनशे किलोमीटर जुन्नर साईड जावं, जुन्नरच्या पुढे काहीतरी डिसाईड करू की कुठे जायचं आहे. अजून कुठे जाणार आहे ते डिसायडेड नाही आहे, काहीच असा प्लॅन नाही आहे. आणि हे सर आमचे तयार झालेत.
चलो.
<laughs> चलो, आता सव्वा चार वाजले, सव्वा पाच वाजले सकाळचे आणि बाहेर भय भयंकर अशी थंडी आहे. पुढे ना बिबट्यांची भीती, असं बिबट्यांची भयंकर भीती असते. त्यामुळे असं ठरवलं की आपण थोडा ब्रेक घेऊया अर्ध्या पाऊण तासाचा, आणि जेव्हा सूर्य निघेल आपण त्यानंतर पुढे जाऊ. तर इथे मिसळ, आता मिसळीचा स्वाद घेऊ, सोबत चहा आणि बघू.
हा क कवठी यमायचा शंभर माहिती आहे ना कवठी ते जुन्नरचे आणले होते साहेब पंचायत समितीला, त्याचे आले होते नवरा बायको ना.
तर आम्ही आता आलोय जुन्नरमध्ये. <laughs> रँडम रँडम जुन्नर येता येता रस्त्यात नारायणगाव लागलं, ओझर लागलं. आधी विचार केला ओझरच्या गणपतीला जायचं, मग तो प्लॅन कॅन्सल केला. जर समोर बघाल तर हा समोर आहे शिवनेरी किल्ला. तर रस्त्यात येताना विचार होता की शिवनेरी जाऊ, नंतर तोही प्लॅन कॅन्सल केला आणि शिवनेरीही कॅन्सल केला आहे. आणि आता एवढ्या सगळ्यानंतर असा विचार आहे की सरळ जाऊया. मागे गेलो तर शिवनेरी आहे, त्याच्या मागून ओझर सोडून आलोय. इकडे सरळ काहीतरी आहे आणि इकडे वरती एक डेस्टिनेशन आहे की जिथे जायचा विचार आहे, जे की आहे नाणेघाट. तर भीती तीच आहे की रस्त्यात सगळ्यांचं म्हणणं आहे की बिबटे असतात, तर तुम्ही विचार करा जायचं का नाही, आणि वरती काही आहेही नाही बघण्यासारखं, असं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण ॲज ऑलवेज आहे, आमच्या सरांची इच्छा आहे की अशा रॅन्डम ठिकाणीच आपण जावं. <laughs> म्हणजे ते काका आपल्याला म्हणतायत की तुम्ही वर जाऊ नका कारण वरती काही नाहीये, तरी आपण वर जातोय. ह्याच्या मागे कारण काय?
मग कारण एकच असू शकतं.
हा
काय ते ते नाही का, चुल चुल
आहे तो किडा आहे, तर त्या किड्यासाठी आम्ही
किडा, खाज, हौस, फॅटिश
एवढ्या सगळ्या कार एवढे कारण असल्यावर का नाही जावं रे, एवढे कारण नाही.
एवढे कारण.
चला बघू, म्हणजे अजूनही जर रस्त्यात काही परत नवीन लागलं तर जाऊ. म्हणजे आम्हाला एवढ्या सगळ्या लोकांनी नाणेघाट जाऊ नका असं सांगितल्यानंतरही आम्ही शेवटी नाणेघाटच जात होतो. पूर्ण माळशेज उतरलो, इथून थोड्याच अंतरावर नाणेघाट राहिलंय आणि इथे आल्यावर असं ठरवलं की यार आता नको नाणेघाट जायला, पुढे दरड कोसळली असं ऐकण्यात आलंय.
पुढं दरड कोसळली.
तर मग मॅपवर आता पंधरा किलोमीटरसाठी काहीतरी दीड एक तास दाखवत आहे. तर म्हटलं चला जाऊ दे, आता जास्त मस्ती करण्यात काही मजा नाही. आता इथून आपण गप उलट फिरू आणि उलट फिरून मग विचार करू कुठे जायचं आपण. तर आम्ही होतो परतीच्या मार्गावर. आम्ही म्हटलं परत जाऊया आपापल्या दिशेने. तर असाच परतीचा मार्ग जेव्हा घेतला तेव्हा रस्त्यात एक सुंदर जागा दिसली.
झुळझुळ वाहतं पाणी बघून ते गाणं आठवतं.
हा,
परतीच झुळ झुळ पाणी.
the real struggle is here. भाऊंना स्वेटर जायला गेलाय. कौस्ता दोन शब्द, दोन शब्द,
दोन शब्द काय म्हणणार?
एक गाणं.
चेहरा है या चांद खिला है, जुल्फ घनेरी शाम है क्या, सागर जैसी आंखों वाली ये तो बताते जहां है क्या.
शाम है क्या से.
अरे बोल की आता काहीतरी.
नाही, व्हिडिओ चालू ठेवा म्हणत होतो.
व्हिडिओ चालू ठेवा म्हणणं आहे फक्त की
नाही नाही, माग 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 मागचं दृश्य जे काय जे काय ऑडियन्स आहे हातावर मोजण्या इतकी, त्यांना पण बोटावर मोजण्या, एका बोटावर मोजण्या इतकी आपणच बघतो.
हातावर हातावर मोजणे की नाहीये, बोटावर मोजणे एवढी आहे. एका एका बोट आपणच दोघं आहेत जे.
आम्ही इथं आलो होतो,
हम्म. अरे इथे नाव आहे, नाव नाव नाव.
नाव पडले.
अरे कौस्त, तुझे ते रोमॅन्टिक फोटो काढायचे का? सिंगल आहे तू म्हणून की एक टायटॅनिक वाली पोच दे एकटा एकटा.
हा, टायटॅनिक वाली पोल
हा?
चांगली आहे.
दे बर का कौस्त एकदा जा. हा आमचा काळा जॅक. <laughs> ए जॅक.
त्याला असाच असेल जॅक कदाचित, म्हणून डुबू दिला असेल.
हा सुंदर आहे यार जागा, खूप सुंदर आहे. येऊ शकतात तुम्ही जर का भरकटले कधी माळशेज घाटात तर नक्कीच या जागेला भेट द्या. ज्या जागेचं नाव सुद्धा आम्हाला माहिती नाहीये. इथले देवता जर तुम्ही इथे बघाल तर म्हणजे इथे ना एक देवाची मूर्ती आहे, तर ती मूर्ती इतकी विचित्र आहे की म्हणजे त्याच्यावर दोन चेहरे बनले आहेत.
हम्म,
एक माकड एका माणसाला चावत आहे आणि खाली कुत्र्याचं चित्र आहे. आता हा सॉरी हा कोणता देवता असेल हे आम हे ना हे आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
हे आम्हाला कमेंट मध्ये नक्की कळवा. नाव बघून सतत गाणं आठवत होतं, नाकवा बोटीने फिरवाल का, पण नाकवा कुठेतरी बिझी दिसत आहेत.
लिरिक. <laughs> तर फायनली सगळं फिरून फारून आल्यावर we have decided a destination की आता आपण जाऊया शिवनेरीला. तर शिवनेरीची चढाई सुरू केली आहे. अशी सुरू झाली ना आता.
सुरू केली? अच्छा,
यांच्या फुफ्फुसांचे
एक मिनिट, मला फोन येतोय, दमलो नाहीये मी.
दमला नाहीस का? चढाई सुरू करून फक्त पाच मिनिटं झालेत. पाच मिनिटात तीन मिनिट.
तीन मिनिट, तीन मिनिट. हॅलो, हा बोल ना.
आणि हा
हा
शिवरायांचे मावळे कसं वाटतंय?
दमले.
हा, तर लहान मुलांनी जर दोन तासात कंप्लीट केलंय तर तुझ्यासारख्या जान जवान पंचवीस वर्षाच्या मर्दाने किती वेळात कंप्लीट करायला हवं?
हा, पाच तास,
मला तुझ्याकडनं अपेक्षा दीड तासाची आहे.
दीड तासाची. मग इथूनच चल ना खाली, दहा मिनिटात होतंय पूर्ण.
हो नाही, आता अकरा त्रेचाळीस झाले काहीच, पंधरा मिनिटं झाली आहे. पंधरा पण नाही रे, अकरा त्रेचाळीसला सुरू केला होता, अकरा त्रेपन्न झाले कोणत्या फक्त. त्यात पाहुणी मध्ये थांबून शर्ट बदलला, दोनदा पाणी पिलं.
अरे बाबा. कोणासोबत काय करायला यावं हे आहे महत्वाचं. डेड बॉडी बघा.
एक मिनिट, हां आता ठीक आहे.
जरा काहीतरी सुधार हवा आता बॉडीमध्ये.
मी म्हणतोय बॉडीला कधीपासून ॲप्लिकेशन लई दिवस झाले टाकले, साईनच करत नाही बाईंच्यात कोणी. जेजुरीला गेल्यावर बायको उचलशील काय भाई?
मी उचलेल, तू उचलू देशील ना?
ग ह्याच्यापर्यंत मंदिरापर्यंत
मंदिरापुरतं का? नक्कीच नक्कीच. सरांना जरा मदत लागणार आहे जेजुरीची, करूया. तर दमत भागत थकत आम्ही फायनली आलोय शिवनेरीच्या टोकावर. इकडला मंदिर आहे, शाळकरी पोरं आलेली आहेत, त्यांचा खेळ चालू आहे, फुगडी खेळतायत. हे आमचे सर निसर्गाचा अनुभव घेत आहेत. सर दोन शब्द शिवनेरी आणि आपल्या स्वास्थ्याबद्दल.
की अधूनमधनं खरंच केलं पाहिजे असं ट्रेकिंग, म्हणजे जाणीव होते तुम्हाला
हा, का नको करायला पाहिजे ना हे सगळं, का नाही केले पाहिजे.
की का नाही केले पाहिजे.
तर इथे झालाय छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. आता आपण आतमध्ये जातोय. इथून पुढे प्रवेश निषिद्ध असं लिहिलंय, त्याच्या पुढे कुठे जाणार होतो काय माहिती, पण ही जागा आहे कडेलोटाची. कौस्त्या, आपण शिवनेरीवर आलोय, तर एक दोन वाक्य म्हणजे थोडंसं शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल आपण बोलावं असं वाटतंय. तर शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला होता कसं सांग बरं?
सोळाशे तीस.
डेट
नाही, डेट नाही आठवत मला.
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म इथेच शिवनेरीवर झाला होता. शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची शपथ घेतली होती ती कुठे घेतली होती?
रायरेश्वर
ती रायरेश्वराला, वयाच्या
सोळाव्या वर्षी
सोळाव्या वर्षी. रायरेश्वराला वयाच्या सोळाव्या वर्षी. शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला तोरणा.
तोरणा.
तोरणाचं आधीचं नाव काय होतं?
तोरणाला तोरणा का म्हणतात?
स्वराज्याचं तोरण बांधलं.
स्वराज्याचं तोरण बांधलं होतं म्हणून स्वराज्याचं तोरणा म्हणतात. हा, स्वराज्याची पहिली राजधानी राजगड.
राजगड,
स्वराज्याची नंतरची राजधानी रायगड.
रायगड,
कोंढाण्याचं नंतरचं नाव सिंहगड.
सिंहगड,
कोंढाणा जिंकला कोणी होता?
तानाजी,
तानाजी मालुसरेंनी. हा, पावनखिंड कोणी लढवली?
बाजीप्रभू,
बाजीप्रभू देशपांडेंनी. आजकाल आपण ते मराठी मूवीज बघितलेत, हिंदी मूवीज बघितलेत, त्यामुळे आपल्याला बरंच नॉलेज आहे शिवाजी महाराजांबद्दल. आणखी काही प्रश्न आठवतात का तुला? महाराजांनी अफजल खानाचा वध कुठे केला होता? आपण बोललो याच्यावर थोड्या वेळाधीच.
विशाळगड, प्रतापगड.
प्रतापगडाच्या पायथ्याशी, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना
विशाळगडाला वेढा कोणी घातला? सिद्धी जौहर,
सिद्धी जोहरने विशाळगडाला वेढा घातला होता. तिथूनच राजे सुटले होते. राजांनी तह कोणासोबत केला होता?
मिर्झा राजे,
मिर्झा राजे जयसिंगांसोबत. हो, सा आम्हालाही जास्त नाही पण बेसिक बेसिक इतिहास आम्हालाही आठवतोय. आणखी पुरंदरचा तह, तेवीस किल्ले, तेवीस किल्ले.
पुरंदर, तेच किल्ले
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू
लक्षात नाही.
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी. असा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास. कौस्त्या, मला ना एक गोष्टीचा फार हेवा वाटतोय, तो आहे यांचं बालपण.
हां, काय ते
किती झालं तर आपलं परत येणार नाही.
खरं सांग ना, डबा बघून तोंडाला पाणी.
काय म्हणा, अरे भाई, शाळेत आम्ही घेऊन जायचो लोणचं आणि चपाती, अशी ट्रिप राहिली म्हणजे.
तुला त्यांच्या बालपणाचा नाही, त्यांच्या मेव्याचा हेवा वाटतो.
अरे तसंही म्हणू शकतो, पण हे परत नाही भेटत रे. काही झालं तर. म्हटलंच की बालपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा. आपण कोणीतरी तर म्हटलं होतं यार, मीच म्हटलो, आत्ताच म्हटलो मी.
कोण म्हणलं? तूच म्हणला. आता
चला तर शिवनेरीनंतर आता आम्ही आलो आहे लेण्याद्रीला. लेण्याद्रीला आहेत आता चारशे पायऱ्या. आता आहे कौस्तुभ सरांची कसोटी, चारशे पाय.
तिकीट काढून घे, मी कवर करतो.
<laughs> ए चल,
तिकीट आहे.
आम्ही आलोय आता लेण्याद्रीच्या सगळ्यात टॉपला. व्ह्यू बघू शकतात. बाजूला गणपतीचं मंदिर आहे. इकडे इकडच्या बाजूला काहीतरी आहेत, या लेण्या आहेत. या लेण्यांमध्ये बसलेत आपले महादेव, शवासन करतायत.
निरंजन.
काय अर्थ आहे यांचा, या लेण्याद्रीचा? याचा इतिहास आम्हाला काही माहिती नाही आहे. आम्ही आलो आहे, याच्या इतिहासाबद्दल काहीतरी अभ्यास नंतर करू. इथे एक हॉल आहे, काय वापर असेल या हॉलचा, आणखी काय काय एकदा सगळं बघून घेऊ, म्हणजे सगळं एक्सप्लोरेशन एक सोबत होत होईल. इथून वरतीही जायला जागा आहे, छोटीशी रेलिंग आहे. एक वीस मिनिटाचा ट्रेक आहे, अनलेस अँड अंटील तुम्ही सिगरेट फुकत नसाल. ते वरती काहीतरी आहे आणि हा शेवट जिथे ओ म्हणजे जरा भीती वाटते हात जायला. शिट, अलाउड आहे का नाही माहिती नाही, पण जर इथे अचानक काही भूतबीत आलं तर भीती वाटण्यासारखंच आहे काहीतरी. चला बाबा, दरवाजा लावून घेऊ. आत्ता इथे आपण आलोय लेण्याद्रीच्या गणपतीला. इथे झालेला सगळ्यात <laughs> सगळ्यात भारी जोक, माझे दर्शन करून झाले आणि मी कौस्तुभला शोधतोय, कौस्तुभ कुठे आहे, कौस्तुभ कुठे आहे. तर सुंदर असे दर्शन वगैरे झाले, कौस्तुभ दिसतच नाहीये. मग पार आवाज दिल्यानंतर दिसला कौस्तुभ इथे बसला. अदृश्य होण्याची जी कला कौस्तुभकडे आहे ते आपल्यातून कोणाकडेच नाही. आता आलेलो आहोत आपण ओझरच्या गणपतीला. तर आज चांगलाच आपला प्लॅन विदाऊट डेस्टिनेशन सुरू झाला होता, पण आपोआप एक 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 डेस्टिनेशन त्यात ॲड होत गेले. छान.
प्लॅन पुरी हो प्लॅन पुरा व्हावा ही तर श्रींची इच्छा.
हा, ही तर श्रींची इच्छा, म्हणजे असंच असतं, गाडी काढावी, फक्त निघावं, रस्त्याला लागावं.
वाट चालावी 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 चालावी.
आता ओझरचं दर्शन घेऊ आणि नंतर काय करता येईल ते बघू.